हाय, हॅलो, नमस्कार. मी मेघा. अ, मी पहिल्यांदाच आज live वर आलेली आहे. तर अ, माझा रेसिपी चॅनल आहे आणि त्या संबंधात जर तुम्हाला काही विचारायचे असतील क्वेश्चन तर तुम्ही विचारू शकता. आणि काही इतरही विषयांवर जर काही बोलायचं असेल तर आपण बोलू शकतो. कारण अ, अ, माझा काही एक्सपिरियन्स असेल बाकीच्या क्षेत्रातला तर तो मी तुमच्याशी शेअर करू शकते किंवा माझ्याबद्दल तुम्हाला काही जर माहिती हवी असेल किंवा माझ्या आयुष्याबद्दल, माझ्याबद्दल, तर तेही तुम्ही विचारू शकता आणि आपण छान गप्पा मारू शकतो. तर अ, मैत्रिणींना असं सांगणं आहे की तुम्ही live वर या, आपण live वर बोलूयात, डिस्कस करूयात. तुमच्या मनातले काहीही क्वेश्चन्स असतील, प्रश्न असतील तर ते तुम्ही विचारू शकता. तर अ, आज गरम खूप होत आहे, जरा फॅन लावते.
आणि तुम्ही माझ्या Recipes माझ्या चॅनलवर बघू शकता आणि त्या आवडल्या तर तुम्ही मला कमेंट करू शकता आणि पुन्हा एकदा मग मी live वर येईल आणि तुमच्या मनातले जे काही क्वेश्चन्स असतील ते आपण त्याची उत्तरं शोधूयात. मी आत्ता नुकतंच कुकर लावला आहे. एकटी असल्यामुळे थोडंसंच जेवण करावं लागतं, तर वेळ जाऊ नये, म्हणजे वेळ जाण्यासाठी मी Recipes करते आणि तुमच्यासोबत शेअर करते, कारण एकटीला तसाही कंटाळा येतो, तर काय करायचं, कारण मुलगी इथे नसते माझी, त्याच्यामुळं.
मी न सांगता live वर आले, त्याच्यामुळं तुम्हाला कदाचित लक्षात येणार नाही नोटिफिकेशन आलेलं. तर आपण पुन्हा एकदा live करूया आणि भेटूया. आत्तासाठी बाय, नमस्कार, thank you.